नमस्कार. फादर स्टीफन्स, तर्खडकर सर, म्हणजे दादोबा पांडुरंग तर्खडकर ते अगदी डॉक्टर सिसिलिया कार्व्हालो इथपर्यंत ज्यांनी मराठी साहित्याला, ज्या नगरीनं इतके मोठे मोठे साहित्यिक प्रदान केले, त्या वसई नगरीमध्ये येऊन बोलायला मिळतंय, कविता सादर करायला मिळतीये, हा मी माझा खूप मोठा सन्मान समजतो आणि त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही आज मला इथे बोलवलं. परीक्षक म्हणून बोलवलं, थोडंसं या काव्यस्पर्धेविषयी माझ्या मित्रांना मार्गदर्शन नाही म्हणू शकत, काही टिप्स देईन असं म्हणतो, कारण त्यांना पुढे जाऊन अजून स्पर्धा गाजवायच्या आहेत, अजून छान कविता लिहायच्या आहेत आणि अजून मोठं नाव कमवायचं आहे. आणि ह्याच प्रतिष्ठानासोबत आणि इतर काही चळवळींमध्ये स्वतःला सामील करून घ्यायचं आहे. काव्यस्पर्धा खूप छान होती, वेगळे वेगळे विषय होते, वेगळ्या वेगळ्या आशयाच्या कविता आम्हाला ऐकायला मिळाल्या, त्याबद्दल आम्ही दोन्ही परीक्षक खूप आनंदी होतो. या सगळ्यामध्ये जर मला एक खूप जमेची बाजू दिसली असेल तर ती अशी होती की जे काही सादर केलं गेलं, ज्या कुठल्या कविता सादर केल्या गेल्या, ती सगळी ह्यांची स्वतःची अशी अभिव्यक्ती होती. त्याच्यामध्ये अर्थात की इकडून तिकडून उचलून आणलेले हा भाग नव्हता, ही खूप जमेची बाजू आहे. अन्यथा अनेक काव्यस्पर्धांमध्ये आपल्याला बघायला असं मिळतं की ह्या कवितेतनं दोन ओळी उचलल्या, त्या कवितेतनं दोन ओळी उचलल्या, मग तिसऱ्या कवितेतनं भलत्याच ओळी उचलल्या आणि त्याला काहीतरी ॲबस्ट्रॅक्ट कविता म्हणून सादर केलं गेलं. तर तसं इथे झालं नाही, ही खूप जमेची बाजू आहे आणि ही आनंदाची बाजू आहे तुमच्या सगळ्यांसाठी. मला असं वाटतं तुम्ही ह्याच आशयाने, ह्याच ध्येयाने कविता लिहित राहावी आणि पुढे सुद्धा ह्या एकाच गोष्टीवर ठाम राहा की जे मला सुचतं आहे, जी माझी अभिव्यक्ती आहे, जे मी अनुभवतो आहे किंवा अनुभवते आहे, ते मी माझ्या कवितेमध्ये, माझ्या शब्दांमध्ये मांडणार. अगदी दुष्यंत कुमार सुद्धा म्हणून गेला होता की जो मैं ओढता बिछाता हूँ वही गीत मैं आपको सुनाता हूँ. आणि नारायण सुर्वेही तसंच म्हणायचे आणि म्हणून ती त्यांची कविता आपल्यापर्यंत नकळतपणे पोहोचायची, कारण ती कविता ही त्यांनी अनुभवलेली असायची, ती त्यांच्या जगण्याचा भाग होती. तुम्हीही अशीच कविता लिहा आणि खूप छान छान तुमचा प्रवास हो या माझ्या सदिच्छा. परीक्षक आहे या नात्यानं थोडेफार कान टोचले जाणं हे मी माझं कर्तव्य समजतो, कारण नुसतंच वावा म्हणत राहिलो तर ही सगळी मुलं शिफारतील, तसं होऊ नये. आपल्याला चांगले कवी मिळाले पाहिजेत मराठी भाषेला. म्हणून एक सांगतो, भरपूर वाचा, खूप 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 वाचा. जुनं जे लिहिलं आहे तिथपासून ते आत्तापर्यंत वाचा. याचं कारण असं आहे की आपली कविता ही बदलत गेलेली आहे मराठीतली, इतर भाषांमधली कविताही बदलत गेलेली आहे. म्हणजे अगदी आपण ज्याला म्हणतो की संत पंत तंत कवींची परंपरा जी मराठीला लाभली आहे त्याच्यानुसार तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची कविता वाचायला मिळेल, तुमच्यावर कवितेचे संस्कार होतील आणि त्यातून तुमची कविता फुलेल. तर खूप कविता वाचा, कंटाळा करू नका कुठलीही कविता वाचायचा. आणि जे मी एक माझ्यासाठी हे केलं की सुरुवात केली कविता वाचायला, समजलं नाही की अरे ही काय कविता आहे असं कधी कधी वाटू शकतं आपल्याला, पण ती कविता पूर्ण वाचा, कारण माहिती नाही तुम्हाला कुठल्या कवितेमध्ये कुठल्या ओळीत कुठल्या शब्दात तुम्हाला काहीतरी वेगळं मिळून जाईल. तर अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्ही छान कविता ऐकवल्यात आणि आमचा छान वेळ गेला, त्याबद्दल तुमचे धन्यवादही व्यक्त करतो. आणि आता हे सगळं बोलून झाल्यानंतर माझी एक कविता सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे न सुचलेली कविता. खूपदा असं होतं की कविता सुचत असते, तो काळ खूप सुखाचा असतो. संगीताताईंना खूप चांगला अनुभव आहे या गोष्टींचा. पण मग एक अशी वेळ येते की आपल्याला महिनोन महिने काही सुचत नाही आणि मग तुम्ही प्रचंड त्रस्त होता की अरे हे काय मला सुचत का नाही आहे. तर अशा त्या फेजमधली ही कविता आहे. शीर्षक आहे न सुचलेली कविता. दिवसाच्या सहाणेवर मी उगाळत जातो स्वतःला रक्तचंदनाच्या खोडासारखा. दिवसाच्या सहाणेवर मी उगाळत जातो स्वतःला रक्तचंदनाच्या खोडासारखा आणि माझं झिजणं सगळेजण गंध म्हणून लावतात. एखाद्या खट्याळ मुलानं चावीने गाडीला स्क्रॅच करावा, एखाद्या खट्याळ मुलानं चावीनं गाडीला स्क्रॅच करावा, तसा दर महिन्याच्या दहा तारखेला ई एम I येऊन स्वप्नांना स्क्रॅच करून जातो. हृदय काड्यापेटीच्या काडीसारखं तकलादू झालंय. हृदय काड्यापेटीच्या काडीसारखं तकलादू झालंय म्हणून मी नवस वगैरेही काही करत नाही, कारण नवस पूर्ण झाल्याच्या आनंदातही ते कटकन मोडलं जाऊ शकतं. न्यूनगंड इतका विकोपाला गेला आहे की मला आत्महत्या करायचीही भीती वाटते. न्यूनगंड इतका विकोपाला गेला आहे की मला आत्महत्या करायचीही भीती वाटते. असं वाटतं की मी मेलो आणि कुणाला समजलंच नाही मी मेलो आहे तर. भीती इतकी ओव्हरफ्लो होते डोळ्यातून की झोपताना मी उशाशी इन्शुरन्स पॉलिसीचे कागद ठेवूनच झोपतो. भीती इतकी ओव्हरफ्लो होते डोळ्यातून की मी झोपताना उशाशी इन्शुरन्स पॉलिसीचे कागद ठेवूनच झोपतो आणि झोप लागते ती ह्याच आशेवर की कधीतरी झोप मोड होईलच. एक दिवस कचरेवाल्यानेही विचारलंच, एक दिवस कचरेवाल्यानेही विचारलंच की साहेब रोज इतके कोरे कागद कचऱ्यामध्ये का बरं फेकता? एक दिवस कचरेवाल्यानेही विचारलंच की साहेब रोज इतके कोरे कागद कचऱ्यामध्ये का बरं फेकता? चूक त्याची नाही, न सुचलेली कविता ही संकल्पनाच त्याला माहिती नाहीये, न सुचलेली कविता ही संकल्पनाच त्याला माहिती नाहीये. धन्यवाद.